लवकरच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. त्यामुळे अर्थातच लोकशाहीच्या स्वभावाला अनुसरून सर्व विषयांमध्ये फक्त राजकारण एके राजकारण येतं आहे. काही प्रमाणात ते साहजिक आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण अशा वेळी महाराष्ट्राकडे पाहताना खरोखर अंतःकरण पिळवटून टाकणारा प्रश्न पडतो मनाला, महाराष्ट्राला झालंय तरी काय? महाराष्ट्राचं भारतातलं स्थान हे भारत आणि महाराष्ट्र एकरूप आहेत असं आहे. संपूर्ण भारतासमोरच्या समस्यांचं चिंतन करणे, त्यावर काम करणे ही महाराष्ट्राची ऐतिहासिक भूमिका आहे. या अर्थाने जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये नवा विचार, प्रतिभा, नेतृत्व देणं ही महाराष्ट्राची भारतामधली ऐतिहासिक भूमिका आहे. अशा या महाराष्ट्राला सध्या मात्र झालंय तरी काय हा प्रश्न खरोखर अंतःकरण पिळवटून टाकतो. विविध नेत्यांचं बोलणं, त्यांच्या तोंडची भाषा, त्यामागनं व्यक्त होणाऱ्या भावना सार्वजनिकच काय खाजगी जीवनाला सुद्धा शोभणार नाहीत अशा आहेत. आणि या सर्व चालू संवादामध्ये कुठे महाराष्ट्रासाठीची एक दृष्टी, व्हिजन कुठे भविष्यकाळाचं चिंतन, त्या दृष्टीने आज उचलण्याची पावलं, यावरची चर्चा दिसतच नाही. फक्त जणू एकमेकावरचं गुरगुरणं. म्हणून हा अंतःकरणाला पडणारा प्रश्न की महाराष्ट्राला झालंय तरी काय? तरी आत्ता अगदी अलीकडे सरकारने दोन अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतले, त्याचे दूरगामी चांगले परिणाम महाराष्ट्रावर होतील. एक म्हणजे महाराष्ट्राच्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणाचा पाठ्यक्रम CBSE, Central Board of Secondary Education प्रमाणे करण्याचा निर्णय महाराष्ट्राने घेतला. या पूर्वीच्या काळात मला खेदपूर्वक नोंदवावं लागलंय माझं एक निरीक्षण, ते म्हणजे महाराष्ट्राच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षणाचा पाठ्यक्रम काळानुसार जेवढा सुसंगत हवा, जेवढा अद्ययावत करायला हवा, तेवढा तो झालेला नाही. माझं निरीक्षण होतं की त्या तुलनेत CBSE चे अभ्यासक्रम मात्र सातत्याने अद्ययावत, अपडेट होतात. आणि माझ्या जगाच्या प्रवासात विविध देशांमधले तिथले तिथले अभ्यासक्रम आणि त्यांची पाठ्यपुस्तकं मी आवर्जून पाहतो, तेव्हा तर माझ्या मनातली महाराष्ट्रातल्या पाठ्यक्रम आणि पाठ्यपुस्तकांच्या दर्जाबद्दलची काळजी वाढतच गेली होती. त्याही वेळी मला दिसून आलं होतं की CBSE चे पाठ्यक्रम आणि पाठ्यपुस्तकं कुठेतरी जागतिक दर्जाच्या जवळपास जाणारी आहेत. आता महाराष्ट्र सरकारने हे पाऊल उचललं, हे एक पुढचं पाऊल आहे, प्रगतीचं पाऊल आहे. म्हणेन एवढ्यावर सुद्धा न थांबता मुळातून विचार करून राष्ट्रांनी काय जगासमोर अत्याधुनिक शिक्षणाचं मॉडेल मांडलं पाहिजे. माझी श्रद्धा आहे त्या प्रकारे शिक्षणासहित जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये विकासाची, प्रतिभेची नवी नवी मॉडेल, प्रतिमानं तयार करणं, मांडणं आणि ती अंमलात आणणं हे महाराष्ट्राचं काम आहे. या कामाला शोभेसा महाराष्ट्राने घेतलेला दुसरा निर्णय किंवा जाहीर केलेला किंवा खुलासा केला म्हणूयात, तो म्हणजे सर्व प्राथमिक शिक्षणामध्ये मराठी अनिवार्य. एक आजच्या तारखेला वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्रामध्येच मराठी भाषा मागे पडते आहे. या मराठी भाषेवर एकाच वेळी जागतिक इंग्रजी आणि काहीसं अखिल भारतीय हिंदी यांचं आक्रमण होताना दिसतं. त्यामधून मराठी भाषा समृद्ध होण्याऐवजी भाषेच्या मूळ स्वरूपातच प्रचंड भ्रष्टता शिरून मराठी भाषा, तिचा स्वभाव संपूर्णपणे बदलूनच जाईल अशी आज भीती आहे. मराठी माध्यमाच्या शाळा बंद पडतात. मराठी माध्यमातून आपल्या मुलांना शिकवायला पालक नाही म्हणतात, कारण त्यांना वाटतं की माझ्या मुलाचं चांगलं भवितव्य मराठी शिकण्यातून नाही तर इंग्लिश शिकण्यामधून आणि सगळं इंग्रजाळलेलं होण्यामधून आहे. त्यामधून होणारी ही सांस्कृतिक वाटचाल आहे. मी याची मनापासून आनंदाने नोंद घेतली आहे की आत्ता महाराष्ट्र सरकार निदान ही भाषा करतंय की थेट मेडिकल इंजिनिअरिंग सहित PhD पर्यंतचं सर्वच्या सर्व शिक्षण संशोधन मराठीमधून करता आलं पाहिजे, अशा व्यवस्था उभ्या राहिल्या पाहिजेत. म्हणजे मराठीनी सुद्धा आपला मराठीपणा टिकवून अर्थातच एक अत्याधुनिकातलं अत्याधुनिक नव प्रतिभाशाली रूप धारण करायला हवं. त्या दृष्टीने सर्व शिक्षणामध्ये मराठी अनिवार्य करणं, मुळातच मराठी अनिवार्य असणं अत्यावश्यक आहे, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हिताचं आहे. ते पाऊल महाराष्ट्र सरकारने स्पष्ट केलं. आता खरं म्हणजे याच मालिकेमध्ये चिंतन चालू ठेवून महाराष्ट्राने संपूर्ण भारताच्या विकासाची एक दृष्टी मांडायला हवी आणि राज्यामध्ये ती प्रत्यक्ष आणून दाखवायला हवी. त्या दृष्टी, व्हिजनचं माझ्या मनातलं नाव आहे विकसित भारतासाठी विकसित महाराष्ट्र.
हो.
आज भारत आपल्या सर्व समस्यांसहित तरी सुद्धा एक दमदारपणे वाटचाल करतो आहे आणि भारतीय जनमानसाच्या प्रतिभेने विकसित भारत 2047 या स्वप्नाची पकड घेतली आहे. भारतामध्ये एक नवा आत्मविश्वास मला देशभर प्रवास करताना जाणवतो. आता इंडिया कभी सुधरेगा नहीं ही भाषा मागे पडली आहे आणि रस्ते, वीज, पाणी, रेल्वे, विमान वाहतूक, अत्याधुनिक दळणवळणासहित सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये भारत वेगाने विकास करू शकतो. जगातल्या विकसित देशांच्या केवळ बरोबरीने नव्हे तर विकासाची काही नवी मॉडेल्स जगासमोर मांडू शकतो. हा आत्मविश्वास आज मला तरी देशामध्ये जाणवतो. त्यामध्ये आता अधिक भर घालून ती दृष्टी आणि तो कार्यक्रम समृद्ध करणे हे आत्ता महाराष्ट्रासमोरचं ऐतिहासिक आव्हान आहे. त्यासाठी मांडण्याच्या विकासाच्या दृष्टीचं नाव विकसित भारतासाठी विकसित महाराष्ट्र. अगदी अलीकडे आलेल्या एका अहवालात दिसून येतं की आजही देशामध्ये विदेशी गुंतवणूक मध्ये महाराष्ट्र भारतात क्रमांक 1 वर आहे आणि तो सुद्धा क्रमांक 1 जवळजवळ निर्विवाद म्हणावा असा आहे. तो म्हणजे देशात येणाऱ्या एकूण विदेशी गुंतवणुकीपैकी सुमारे 43% विदेशी गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात येते. त्याची कारणं अर्थातच महाराष्ट्राकडे ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे या विदेशी गुंतवणुकीला आकर्षित करेल अशा सर्व पायाभूत व्यवस्था आहेतच. त्याचा अधिक योग्य फायदा करून विकासाचा गुणाकार आता घडवून आणायला हवा. सध्या महाराष्ट्राचा भारताच्या GDP सकल राष्ट्रीय उत्पन्न मध्ये वाटा साधारण 14% थोडा वर आहे. तेव्हा महाराष्ट्राने सुद्धा 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था ही भाषा करून तसा कार्यक्रम मांडायला हवा. उत्तर प्रदेशमध्ये ही भाषा योगी आदित्यनाथ यांच्या नेतृत्वाखाली उत्तर प्रदेश करतो आहे आणि खरंच 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था आपण बनवू शकू असा आत्मविश्वास उत्तर प्रदेशातही व्यक्त होताना मला दिसतो. खरंच उत्तर प्रदेश नजीकच्या भविष्य काळामध्ये 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनेल असा विश्वास देशाच्या पातळीला सुद्धा मला दिसतो. मग अशा वेळी महाराष्ट्रासमोर संधी आणि आव्हान दोन्ही अर्थातच 1 ट्रिलियन डॉलर पार करून दाखवण्याचं आहे. ते करताना देशाच्या GDP मधला आज वाटा जर 14% थोडा वर असेल तर तो सुद्धा वाटा वाढेल. इकडे महाराष्ट्राची आर्थिक धोरणं आखली जायला हवीत.
असा राष्ट्रीय उत्पन्नाच्या वाढीचा वेग वाढवणारी धोरणं अंमलात आणली तर राज्यातल्या बेरोजगारी, गरिबी आणि विषमता याही समस्यांवर मात होण्याच्या दिशेने प्रगती होताना दिसेल. विशेषतः तरुण पिढीच्या कुशलता आणि रोजगाराच्या संधी यावर आर्थिक धोरणामध्ये क्रमांक 1 प्राधान्य हवं. महाराष्ट्रासहित भारत आणि जगामध्ये काळ अतिशय वेगाने बदलतो आहे. अतिशय वेगाने बदलणाऱ्या त्या काळाचं सध्याचं सर्वात उत्तम प्रतीक आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, AI. मग AI मध्ये महाराष्ट्र भारतात आणि जगात अग्रगण्य हवा. त्या AIचा तंत्रज्ञानातला पाया सेमी कंडक्टर्स आणि चिप यावर मुळातून संशोधन आणि ते तयार करणे हा आहे. तर आधुनिक महाराष्ट्र सेमीकंडक्टर उद्योग आणि चिपची निर्मिती यामध्ये भारतच काय जगामध्ये अग्रेसर व्हायला हवा. AI मुळे मोठ्या प्रमाणात सध्या असणाऱ्या रोजगाराच्या संधी जाणार आहेत आणि त्या जागी रोजगाराच्या नव्या संधी येणार आहेत. पण हे एका रात्रीत घडणार नाही. रोजगाराच्या संधी आधी जाणार, त्यातून आधीच आत्ता सुद्धा गंभीर असलेली बेरोजगारीची समस्या आणखी वाढणार आणि मग तंत्रज्ञानाच्या अंमलबजावणीतून रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होणार. हा जो संधिकाल आहे त्याचा मुख्य त्रास युवा पिढीला होणार आहे. या काळामध्ये त्या युवा पिढीला पाठीशी उभं राहणे, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, आर्थिक उत्पन्नासहित समाजात सन्मानाने उभं राहायला धोरण आखणे हे महाराष्ट्र सरकारचं काम आहे.
हो.
आणि बदललेल्या नव्या तंत्रज्ञानाच्या स्वरूपातल्या नव्या रोजगाराच्या संधींचा लाभ घेण्याची कुशलता सुद्धा नव्या पिढीकडे यावी लागणार.
हो.
त्या कुशलतेसाठीचं सुद्धा प्रशिक्षण अगदी आत्तापासून, कालच्या संध्याकाळपासून सुरू व्हायला हवं.
तरच भारतातला आणि महाराष्ट्रातला युवक जागतिक पातळीच्या स्पर्धेमध्ये नुसता पुरून उरेल नव्हे, परिवर्तनाचं, बदलाचं नेतृत्व करू शकेल. म्हणजे खरं आपल्याला भाषा करायला हवी वेगाने होणाऱ्या परिवर्तनाशी जुळवून घेण्याची नाही, तर या वेगाने होणाऱ्या परिवर्तनालाही नेतृत्व देण्याची. आज महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक घातल्या म्हणून मला वाटलं की महाराष्ट्रासमोरचं हे मुख्य आव्हान सर्वांना सांगावं. म्हणून त्या आव्हानाचं मुख्य उत्तरच मुळे आहे या एका वाक्यरचनेमध्ये.